जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहराचे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक समीर बारावकर यांनी प्रजासत्ताक न्यूजला मुलाखत देताना स्पष्ट केले की, संगमनेर शहरात होणारी वाहतुकीची कोंडी सुधारण्यासाठी दुचाकी धारकांवर कारवाई सुरू केली असून आज 5 कॉलेजच्या तरुणांवर कारवाई करावी लागली. तसेच अवैध वाहतूक करणाऱ्यावर, गांजा व ड्रग्जची तस्करी करणाऱ्यावर कडक कारवाई स्वरूपाची कारवाई करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्याचप्रमाणे मोक्काचे कायद्याअंतर्गत 2 व शहरातील गोमांस विक्री करणाऱ्या कत्तलखान्यांवर गुन्हे दाखल करून कायदा व सुव्यवस्था राखण्यात येईल असे स्पष्ट केले.
प्रथमतः संगमनेर शहरामध्ये ट्रॅफिकची अवस्था थोडीशी जरा त्रासदायक आहे. त्या अनुषंगाने आम्ही ट्रॅफिकच्या कारवाया आजपासून सुरू केल्या आहेत. आज 5 कारवाया केल्या आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे कॉलेजचे मुलं पण आहेत. आता नाईलाजानं आम्हाला कॉलेजच्या मुलावर ते कारवाई करणं भाग आहे. दुसरं आहे मोका. आमच्याकडे 2 मोक्याचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. ते येत्या 8 दिवसामध्ये आम्ही मोका प्रस्ताव पाठवणार आहे. मी पारनेर शहरामध्ये असताना ह्या वर्षी पारध्यांच्या गँगवरती एक मोका केला होता. तो एडीजी साहेबाकडून मंजूर होऊन आलेला आहे. त्यातले 5 पारधी गेल्या 8 ते 9 महिन्यापासून आतमध्ये आहेत. तशीच कारवाई मी 2 प्रस्तावित केल्यात संगमनेर शहरामध्ये आणि त्या 2 प्रस्ताव ह्या मी 8 ते 15 दिवसामध्ये तयार करून पाठवणार आहे. तिसरा आहे गांजा अँड ड्रग्सच्या. गांजा अँड ड्रग्सच्या कारवाई मोठ्या प्रमाणावर करणार आहे आम्ही. आणि राहता राहिला शेवटचा कत्तलखाना. कत्तलखान्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गोमांस घडूच देणार नाही, हे आम्ही 100% सगळ्या संगमनेरकर वासियांना सांगतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.